समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे विजयी मेळाव्याच्या दरम्यान 5 जुलैला एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या दोन्ही भावांच्या भेटीगाठीही वाढल्याचं दिसून येतंय. राज ठाकरे मातोश्रीवर गेले, उद्धव ठाकरे दोनदा शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी आले. आता दसरा मेळाव्यामध्ये या दोघांच्या युतीची घोषणा होईल अशी चर्चा आहे. यावर आता उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
दिसेल, येत्या काही दिवसात दिसेल. ठीक आहे, चला.
उद्धवजी, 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 पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उद्या वाढदिवस आहे.
मोदींचा वाढदिवस आहे, तुम्ही शुभेच्छा.
बघा, मोदी
ते मोदी 75चे होत आहे, 75चे होत आहे आणि हा वाढदिवस अत्यंत महत्वाचा आहे, कारण त्यांनी काही घोषणा केल्या होत्या.
दोन दोन प्रश्न आहेत. एक तर दोन प्रश्न, एक तर तुमच्या शुभेच्छा आणि दुसरा प्रश्न तो की.
मला पहिले नाही, बघा, माझे कोणी काही दुश्मन नाहीये. पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत. ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले, हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं.
75चे होत आहेत, काही भूतकाळात घोषणा केल्या होत्या RSS ने, इशाऱ्यांमध्ये काही आठवणही करून दिली होती.
अशा भूतकाळामध्ये बऱ्याच गोष्टी आता अशा भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या. त्या सगळ्या घोषणांची भूतं आता त्यांच्या मानगुटीवर बसलेत. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते, 15 लाख रुपये येणार होते, स्मार्ट सिटी बोलले होते. या सगळ्या भूतकाळातल्या घोषणांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, तर भूतकाळाच्या घोषणांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसली. ठीक आहे, चला.
उद्धवजी, एकच प्रश्न आहे की तुम्ही गेल्या आठवड्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटला, जवळपास 2.5 तास तुम्ही एकत्र होता. असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होता.
तब्येत नाही की
हा, पण
आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो, तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दसरा मेळाव्याला राज ठाकरे येतील.
हा,
हा, थांबा ना एक एक.
दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे येतील.
तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार?
ठीक आहे सर,
का तुमच्या भेटी वाढणार आहेत?
लोढा म्हणतात, लोढा म्हणतात प्रत्येक
लवकरात लवकर योग्य वेळी,
एक
वार्डामध्ये आता.
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी. चला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.